रामकृष्ण हरी माऊली स्वरांजली या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत आहे. कार्तिक मास विशेष पंढरीच्या विठुरायाचे सुंदर भजन ऐकणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा व जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. चॅनल पहिल्यांदाच बघत असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका व आवडल्यास कमेंट करा. धन्यवाद. मोबाईलमध्ये जो तो धुंद भलतच विपरीत झालं. मोबाईलमध्ये जो तो धुंद भलतच विपरीत झालं. बा पांडुरंगा असं कसं कलियुग आलं. बा पांडुरंगा असं कसं कलियुग आलं. भजन कराया पूजन कराया नाही कुणाला वेळ. भजन कराया पूजन कराया नाही कुणाला वेळ. बा पांडुरंगा असं कसं कलियुग आलं. बा पांडुरंगा असं कसं कलियुग आलं. मोबाईलमध्ये जो तो धुंद भलतच विपरीत झालं. मोबाईलमध्ये जो तो धुंद भलतच विपरीत झालं. बा पांडुरंगा असं कसं कलियुग आलं. बा पांडुरंगा असं कसं कलियुग आलं. एका हातात स्टेअरिंग धरते दुसऱ्या हातात फोन. एका हातात स्टेअरिंग धरते दुसऱ्या हातात फोन. काळजी नाही जीवाची त्याला पुढे येते कोण. काळजी नाही जीवाची त्याला पुढे येते कोण. विपरीत प्रसंग भलतेच घडले. विपरीत प्रसंग भलतेच घडले. लय जन दुःखात न्हाल. बा पांडुरंगा असं कसं कलियुग आलं. बा पांडुरंगा असं कसं कलियुग आलं. मोबाईलमध्ये जो तो धुंद भलतच विपरीत झालं. मोबाईलमध्ये जो तो धुंद भलतच विपरीत झालं. बा पांडुरंगा असं कसं कलियुग आलं. बा पांडुरंगा असं कसं कलियुग आलं.
जेवायला बसला तरी मोबाईल कानाला असतोया. जेवायला बसला तरी मोबाईल कानाला असतोया. घास घशामध्ये अडकला तरी हॅलो हॅलो करतोया. घास घशामध्ये अडकला तरी हॅलो हॅलो करतोया. अशी कशी या मोबाईलने, अशी कशी या मोबाईलने केली या कमाल. बा पांडुरंगा,असं कसं कलियुग आलं. बा पांडुरंगा,असं कसं कलियुग आलं. मोबाईलमध्ये जो तो धुंद भलतच विपरीत झालं. मोबाईलमध्ये जो तो धुंद भलतच विपरीत झालं. बा पांडुरंगा,असं कसं कलियुग आलं. बा पांडुरंगा,असं कसं कलियुग आलं. भजन कराया पूजन कराया नाही कुणाला वेळ. भजन कराया पूजन कराया नाही कुणाला वेळ. बा पांडुरंगा,असं कसं कलियुग आलं. बा पांडुरंगा,असं कसं कलियुग आलं. बा पांडुरंगा,असं कसं कलियुग आलं. पंढरीनाथ महाराज की जय. धन्यवाद.